या लाडू खायला सर्व मैत्रिणींनी. तर आज म म्हणसाल आधी ना मधी काय लाडू बनवायचे, तर लाडू खायचे होते. तर लाडू खायचे होते तर मग म्हणसाल विकतसुद्धा आणून करू खाऊ शकत होतात, पण घरी बनवलेल्या ज्या लाडूची चव असते ती विकत्रीला थोडीच येणार आहे. तर मग बघा आता मी या ठिकाणी लाडू बनवते. तर पहिले मी साखर घेतली. आता या ठिकाणी पाऊण किलो हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आहे, तर मी इथे एक किलो साखर घेतलेली आहे आणि त्याच्यात एक तांब्या पाणी घालणार. म्हणजे या ठिकाणी आपल्याला जर कमी पडली तर आपण थोडीशी साखर जास्त घेऊया. या ठिकाणी मी अर्धा तांब्या पाणी घेतलं. त्याचबरोबर याच्यामध्ये इलायची पावडर, जायफळ, बडीशोप हे सगळं मिक्स करून ठेवलेलं होतं, ते एक चमचा घातलं. आता बघा या ठिकाणी आपण पीठ घेतोय, तर हे पाऊण किलो पीठ आहे. तर आता ह्याच्यामधलं मी घेते आणि थोडंसं तसंच ठेवते. कारण ते तसंच का ठेवायचं, कारण की ज्या वेळेस आपण लाडू बनवतो, पा पीठ मिक्स करतो, तर ते पीठ काय होतं, कधी पातळ जर झालं तर कमी पडायला नको आणि त्याच वेळेस अचानक आपली धावपळ उडायला नको. त्यामुळे काय करायचं, थोडंसं पीठ ठेवायचं. तर अशा पद्धतीनं बघा पीठ मळून घ्यायचं की एक धार आली पाहिजे. एका साईडला मी गॅसवर पाक करायला ठेवला आणि तेल पण गरम करायला ठेवलं, म्हणजे एका कामात आपलं दोन्ही होणार. तेल गरम झालं की नाही ते पाहण्यासाठी मी थोडंसं पीठ टाकून बघितलं. तर हे बघा आपण पीठ व्यवस्थित भिजवून घेतल्यामुळे बघा आपले दाणेदार बुंदी पडायला लागली. तर बघा एवढी चांगली सोपी पद्धत असताना, एवढं सहज आपल्याला जमत असताना विकत्रीचं का आणायचं आणि खायचं. तर त्यासाठी दिवाळीच असली पाहिजे किंवा गणपती असले पाहिजे किंवा दसरा, आपल्यासाठी सगळे दिवस सारखेच. मग त्याला काय, जेव्हा वाटेल तेव्हा आपण बुंदीचे लाडू बनवायचे आणि खायचे. आता बनवण्यासाठी मेहनत काय तर जास्त काही लागत नाही. आपल्याला व्यवस्थित परफेक्ट प्रमाण आलं आणि हात सारखा बसला की व्यवस्थित जमतं. आता दुसऱ्या वेळेस आता ह्याचं काय आहे माहिती आहे का, आता आपण पहिला घाणा काढला तर तेल आपलं थोडंसं गरम होऊ द्यायचं आणि जर लगेच टाकलं तर आपली बुंदी पसरली जाते किंवा मध्ये मध्ये शेव पडल्यासारखी पडते. तर ते पडायला नको म्हणून फक्त एवढी काळजी घ्यायची की पहिला घाणा काढल्यानंतर दुसरा घाणा टाकायची गडबड करायची नाही. असे मस्त आपले मोत्यासारखे आपले बुंदी पडते. तर बघा आपली बुंदी किती छान पडतीये, चांगली मोत्यासारखी एकसारखी झाली. अशा पद्धतीने मी सगळ्या बुंद्या तळून घेते. जेवढं आपलं पाऊण किलोचं पीठ आहे तेवढं पूर्णपणे करून घेणार. बघा किती सोपं आहे की नाही. खायचं म्हणल्यानंतर काय थोडासा आटास करावाच लागणार.
आता हे माझी आई आणि सासूबाईंकडून मी शिकलेली. आता आपला पाक झाला की नाही ते बघायचं. बुंदी तर सगळी घेतली तर असं टाकायचं खालच्या साईडला आपलं थोडंसं आता हे विरघळते, थोडंसं आणखीन थोडंसं आपण थोडं गरम करूया. गरम झाल्यानंतर या ठिकाणी बघा एवढी आपली बुंदी तळून झाली. मग त्याच्यामध्ये काय काय घालायचं परत आणखीन आपण या बुंदीवरती परत आपण काय करणार आहे, जायफळ इलायची सगळी पावडर टाकून परत या ठिकाणी काजू बदामचे सुद्धा काप टाकून घ्यायचे, ते आपल्या आवडीप्रमाणे. मग तुम्ही याच्यात मनुका टाका, मी थोडंसं तूप पण टाकलं. तुपामुळं काय होतं आणखीन आपल्या बुंदीला चांगली चव येते आणि मऊ राहते. कधी कधी काय आपल्या कडक होतात बुंदीचे लाडू, तर हे कडक होणार नाहीत, मऊ राहणार. आणि पाकसुद्धा बघा असा टाकून घ्यायचा. टाक पाकसुद्धा आपण काय केलेला आहे, थोडासा जास्तच केलेला आहे. त्याच्यामध्ये पाक टाकलेला आहे. आता आपण हे थंड करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर लाडू करणार. लाडू पण बघा मस्त गोल गोल आपले मस्त झाले पाहिजे, गोल आपल्या बॉलसारखे. आता आवडीप्रमाणे या ठिकाणी छोटे मोठे जसे आपल्याला आवडतील तसे करून घ्यायचे. माझ्याकडून तसं कधी एकसारखे होणार नाहीत, कधी लहान होतात कधी मोठे होतात, पण काय ते खाताना पोटातच जातात. आणि कुठं आपल्याला ह्याला एक ह्याला ठेवायचे लोकांना दाखवायला, घरातच खायचेत. तर अशा पद्धतीने सगळे लाडू वळून घ्यायचे. जर तुम्हाला असं वाटलं की त्याच्यामध्ये पाक कमी पडला आहे तर थोडासा पाक टाकून घ्यायचा. याच्यात तर आत्ता काही गरज नाही पडली, पण कधी आपण लाडू बनवताना थोडासा पाक जास्त ठेवायचा की बाबा कधी कमी पडला, कमी पडला तर आपले लाडू काय होतात, फुटले जातात. अशा पद्धतीने सगळे लाडू बनवून घ्यायचे आणि मस्त खायचं आणि सगळ्यांची इच्छा पूर्ण. कमेंट करून सांगा लाडू कसे झालेत आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी नक्की सबस्क्राईब करा.